सगळ्या पोळ्या टम्म अशा फुगलेल्या तयार होतील. अगदी सोप्या काही गोष्टी जर तुमच्या लक्षात आल्या तर पहिल्यांदा जरी तुम्ही या पोळ्या केल्या तर अगदी परफेक्ट अशा या खमंग खुसखुशीत ओठाने खाता येईल अशा या खव्याच्या पोळ्या आपल्या बनून तयार होणार आहेत. नमस्कार, मी सुवर्णा, SuvarnasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी खुसखुशीत नाजूक ओठाने खाता येईल अशी खमंग खव्याची पोळी कशी करायची ते बघणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे मी गव्हाचं पीठ घेते. तर या व्हिडिओमध्ये मी वाटी आणि वजनी दोन्ही प्रमाणे सांगणार आहे, त्याचबरोबर अगदी छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही पहिल्यांदा केला तर तुमची पोळी अगदी परफेक्ट होणार आहे. तर इथे मी 4 वाटी गव्हाचं पीठ घेते. वजनी प्रमाण म्हणाल तर 400 ग्रॅम हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. कुठल्याही प्रकारच्या पोळीसाठी गव्हाचं पीठ नेहमी चाळून घ्यायचं. पोळीसाठी पीठ जे आहे अगदी बारीक असायला हवं. आता हे तुमच्याकडे जे गव्हाचं पीठ आहे याची चपाती अगदी मऊ लुसलुशीत होते, तर यामध्ये मैदा घालायची गरज नाही आहे. अन्यथा तुम्ही याच्यामध्ये थोडासा मैदा घालू शकताय. म्हणजे जर तुम्ही 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलं तर 1 वाटी मैदा घालू शकताय. तर आता हे घेतलेलं गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. आणि आता गोडाचा पदार्थ जरी असला तरी या कणकेमध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही पोळी अगदी खुसखुशीत होण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर तेल घालायचं आहे. आपला जो घरातील नाश्त्याचा चमचा असतो त्या चमच्याने मी अगदी 1 चमचाच तेल घातलेलं आहे. घातलेलं तेल पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर गरजेनुसार पाणी टाकून याचा छान असा गोळा मळून घ्यायचा. तर आता याचा गोळा मळायचा कसा, चपातीची जशी आपण कणिक भिजवतो अगदी तसंच याचं पीठ भिजवायचं आहे. आपण पुरणपोळीसाठी जे पीठ किंवा कणिक भिजवतो ते थोडंसं सैलसर असतं, तेवढं सैलसर करायचं नाही आहे. अगदी चपातीच्या कणकेसारखं याचा हा गोळा जो आहे आपल्याला मळून घ्यायचा आहे. आता ही कणिक अगदी सैलसर नाही आहे किंवा खूप घट्ट नाही आहे, सॉफ्ट आहे आणि अगदी मौसूद अशी ही कणिक मी भिजवून घेतलेली आहे. अशी ही कणिक हाताने थोडीशी दाबून बघितल्यानंतर अगदी बोटाला किंवा हाताला सॉफ्ट असलेली जाणवते आणि अगदी मौसूद जाणवते. आता ही कणिक अगदी 10-15 मिनिटं किंवा आपण याचं जे सारण बनवणार आहोत तोपर्यंत झाकून ठेवायची. आणि आता सारण करण्यासाठी इथे मी खवा घेतलेला आहे. आता ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने मी खवा घेतलेला आहे. 4 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, 4 वाटी हा खवा घेतलेला आहे किंवा वजनामध्ये म्हणाल तर 400 ग्रॅम हा खवा घेतलेला आहे. खवा अगदी ताजा घ्यायचा आहे आणि आता हा खवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे किंवा परतून घ्यायचा आहे. तर इथे पॅनमध्ये मी घेतलेला सगळा खवा घातलेला आहे आणि हा खवा परतत असताना किंवा भाजत असताना आपल्याला तेल तूप काहीच घालायची गरज नाही आहे. जेवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे तेवढाच खवा घ्यायचा आहे, पण खवा गव्हाच्या पिठापेक्षा कमी घ्यायचा नाही. तुम्ही हवं तर खवा जो आहे तो गव्हाच्या पिठापेक्षा थोडासा जास्त घेतला तरी चालेल. म्हणजे आपलं हे सारण किंवा आपण खव्याचं हे जे पुरण आहे पोळीमध्ये भरपूर प्रमाणात घातलं की पोळी अगदी खमंग आणि मस्त चवीला सुद्धा लागते. तर हा खवा परतत असताना सुरुवातीला थोडासा असा पातळ होतो किंवा सैलसर होतो आणि जसा हा भाजत जाईल तसा हा थोडासा आळायला लागतो किंवा याचा गोळा तयार होतो. तर हा खवा अगदी कमी गॅसवरती भाजायचा आहे. खवा चांगला खमंग असा भाजला गेला पाहिजे.
मोठ्या गॅसवरती जर तुम्ही हा खवा भाजला तर तो व्यवस्थित भाजला जाणार नाही आणि याचा रंगसुद्धा बदलेल. त्यामुळे खवा खमंग भाजण्यासाठी आणि एकसारख्या रंगावरती येण्यासाठी खवा बारीक गॅसवरतीच भाजायचा. खवा भाजण्यासाठी साधारण एक 7 ते 8 मिनिटे लागू शकतात बारीक गॅसवरती. तर हा खवा जो आहे तो खमंग भाजला तर पोळी आपली अगदी 4 ते 5 दिवस अगदी व्यवस्थित राहते. आणि छान जर पोळी भाजली गेली, खवासुद्धा चांगल्या प्रकारे भाजला गेला तर अगदी 6-7 दिवससुद्धा ही पोळी छान राहते. खवा भाजला हे ओळखायचं कसं, तर याचा छान घट्टसर गोळा होतो तोपर्यंत आपण हा खवा भाजून घेणार आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही असा गोळा व्हायला पाहिजे आणि असा गोळा होईपर्यंत आपल्याला हा खवा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला हा खवा खूप जास्त दिसत होता आणि आता हा खवा भाजून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता याचा छोटासा गोळा झालेला आहे. आणि आता हा खवा भाजून झाल्यानंतर गॅस मी बंद केलेला आहे. तर तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, असा गोळा झाला की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आता हा खवा जो आहे आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर एखाद्या ताटामध्ये काढून पसरवून ठेवला तर व्यवस्थित थंड होतो, पण तुम्ही या पॅनमध्ये जर ठेवून थंड करणार असाल तर पॅन थोडंसं थंड होईपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा खवा असा पसरवून द्यायचा आणि थोडा वेळ असाच ठेवून द्यायचा. अगदीच घाई असेल तर पंख्याखाली ठेवा किंवा फ्रीजमध्ये ठेवा. तर आता खवा थंड होतोय तोपर्यंत आपण इथे पिठी साखर करायची आहे. तर इथे मी 2 वाटी साखर घेते. या वाटीने 4 वाटी खवा घेतला होता, त्याच्या निम्मी आपल्याला साखर घ्यायची आहे. 2 वाटी साखर घेतलेली आहे, वजनामध्ये 200 ग्रॅम ही साखर घेतलेली आहे. आता ही साखर मिक्सरला फिरवून याची अगदी बारीक अशी पावडर करायची आहे. पिठी साखर तयार झालेली आहे. जर तुम्हाला वाटलं यात साखरेचे काही कण राहिलेले आहेत तर ही पिठी साखर चाळून घ्यायची आहे. तर आता हा खवा मी थंड करायला ठेवला होता. खवा अगदी छान थंड झालेला आहे आणि तो सेटसुद्धा झालेला आहे. तर चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने हा खवा मोडून घ्यायचा किंवा अगदी मोकळा करून घ्यायचा. असा खवा जो आहे पूर्णपणे थंड झाला पाहिजे आणि त्यानंतरच याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. खवा जर गरम असेल आणि त्यावेळेला जर तुम्ही यामध्ये पिठी साखर घातली तर हे तुमचं जे खव्याचं पुरण आहे किंवा सारण आहे ते अगदी सैलसर होऊ शकतं, पोळी अजिबात लाटता येणार नाही. तर आता या खव्यामध्ये मी जायफळ घातलेलं आहे आणि 1 चमचाभर जायफळची पावडर घातलेली आहे, 1 छोटा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. हे दोन्ही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा खवा हाताने मोडून छान एकजीव आणि मौसूद असा याचा गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे. आता इथे ही पोळी जर तुम्हाला फक्त खव्याच्या स्वादाची हवी असेल, वेलदोडे जायफळ नको असेल नाही घातला तरी चालू शकतं, पण जायफळ वेलदोडे घातल्यामुळे मस्त पेढ्यासारखा स्वाद या पोळीला येतो. त्यामुळे इथे मी जायफळ वेलदोडे घातलेले आहेत. तुम्हाला नको असेल नाही घातला तरी चालेल. तर आता पिठी साखर थोडी थोडी घालून हे छान असं मिक्स करून घेते. पिठी साखर इथे सगळी आपल्याला लागणार आहे.
पण व्यवस्थित मिक्स करता यावं यासाठी मी ही पिठी साखर थोडी थोडी घालते. तर आता इथे मी सगळी पिठी साखर घातलेली आहे. खव्यामध्ये ही व्यवस्थित मिक्स करून घेते. खव्याच्या निम्मी इथे मी साखर वापरलेली आहे. या प्रमाणात छान गोड पोळ्या होतात, पण तुम्हाला जर अगदीच गोड पोळी हवी असेल तर साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवून घ्या, पण यापेक्षा कमी करू नका, नाहीतर मग ही पोळी थोडीशी फिकी वाटेल. तर या खव्याच्या पोळीचं अगदी सोपं प्रमाण आहे. जेवढं गव्हाचं पीठ तेवढाच खवा आणि खव्याच्या निम्मी साखर. गोड जास्त आवडत असेल तर थोडीशी वाढवून. हा खव्याचा गोळा अगदी सॉफ्ट तयार झालेला आहे. हा बाजूला ठेवते आणि कणिक जी भिजण्यासाठी ठेवली होती कणिक छान भिजलेली आहे. तर पुन्हा एकदा मिनिटभर ही कणिक अशी मळून घ्यायची, म्हणजे सॉफ्ट गोळा याचा तयार होतो. पोळीसाठी अशी ही अगदी मौसूद कणिक आपली बनून तयार झालेली आहे आणि हा खव्याचा गोळा सुद्धा अगदी सॉफ्ट आपला तयार झालेला आहे. तर आता सगळ्यात आधी आपल्याला हे खव्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि त्यानुसारच मग कणकेचे गोळे बनवायचे आहेत. तर इथे पोळी तुम्हाला किती मोठी करायची आहे, छोटी करायची आहे त्यानुसार तुम्ही हे गोळे बनवू शकताय. इथे मी मध्यम आकाराचे हे गोळे बनवते. छोटा जो बेसन लाडू असतो त्याच्या आकाराचा हा जो गोळा आहे असा मी बनवून घेत आहे. सगळे गोळे मी बनवून घेतलेले आहेत आणि मोठ्या आकाराचे हे पेढे आपले आता तयार झालेले आहेत. आता जेवढे हे खव्याचे गोळे आहेत तेवढेच आपल्याला कणकेचे गोळे घ्यायचे आहेत किंवा बनवायचे आहेत. आता कणकेचा गोळा बनवताना जेवढा आपण खव्याचा गोळा बनवलेला आहे तेवढाच बनवायचा. तुम्ही हवं तर थोडासा छोटा करू शकता, पण खव्याच्या गोळ्यापेक्षा मोठा गोळा करायचा नाही आहे, नाहीतर मग पोळी खाताना सारण कमी लागतं किंवा पुरण कमी लागतो आणि पोळीचं बाहेरचं आवरण आहे ते जास्त लागतं आणि पोळी फिकी लागू शकते, चवीला अजिबात लागणार नाही. त्यामुळे सारण जास्त प्रमाणात असायला पाहिजे. त्यामुळे हे वरचं जे आवरण आहे कणकेचं ते कमी असलं तरी चालू शकतं, किमान तेवढंच असलं तरी चालेल. तर आता एक एक गोळा आपल्याला घ्यायचा आहे, पिठामध्ये किंवा कणकेमध्ये असा घोळवून घ्यायचा आहे आणि याची अशी वाटी बनवायची आहे. आणि आता या वाटीमध्ये आपण जो छोटासा लाडू किंवा हा जो खव्याचा पेढा तयार केलेला आहे तो घालायचा आणि अशा पद्धतीने ही वाटी बंद करून घ्यायची. आपण पुरणपोळीसाठी जसं पुरण भरून ही वाटी तयार करतो किंवा याचा गोळा तयार करतो, अगदी तसंच हे पुरण भरून आपण खव्याचं जे पुरण आहे ते भरायचं आहे आणि अशा पद्धतीने ही वाटी जी आहे बंद करून घ्यायची आहे आणि असा हा गोळा जो आहे आपला बनून तयार होतो. आणि शेवटचं जे टोक आहे ते अशा पद्धतीने थोडंसं वरती खेचत जायचं आणि याचं तोंड अगदी पूर्ण बंद करायचं. हवं तर ही जास्तीची कणिक जी आहे ती काढायची किंवा या गोळ्यामध्येच थोडीशी अशी दाबून घेतला तरी चालू शकते. तर याच पद्धतीने आपल्याला सगळे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि असा गोळा बनल्यानंतर थोडासा दाबून घ्यायचा किंवा अशा पद्धतीने बोटाने थोडासा प्रेस करून घेतला की आतलं जे सारण आहे, खवा जो आहे तो सगळ्या बाजूने एकसारखा पसरला जातो. पोळी लाटताना सारण अगदी काठापर्यंत पसरलं जातं, त्यामुळे पोळी खाताना काठाचा भाग फिका लागणार नाही, अगदी सारणाने भरलेला लागेल. तर याच पद्धतीने आपल्याला सगळे गोळे बनवून घ्यायचे आहेत. गोळे अशाच पद्धतीने व्यवस्थित भरून घ्या, म्हणजे पोळी अगदी परफेक्ट तयार होईल.
तर आता पोळी लाटण्यासाठी हा तयार केलेला गोळा कणकेमध्ये घोळवून घ्यायचा आणि आता ही पोळी आपण लाटून घेऊयात. पोळी लाटण्यापूर्वी हा गोळा पुन्हा एकदा बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने थोडासा दाबून घ्यायचा, सारण सगळ्या बाजूने एकसारखं पसरवून घ्यायचं आणि अगदी हलक्या हाताने ही नाजूक अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर ही पोळी अगदी पातळ लाटायची असते, म्हणजे मस्त खुसखुशीत होते. तर आता ही पोळी लाटताना अजिबात फाटणार नाही, कारण याचं जे सारण आहे ते अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे, पुरणसुद्धा अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. पोळी तुम्ही कशीही लाटा, अगदी परफेक्ट अशी ही पोळी लाटली जाणार आहे. पोळी लाटताना अधूनमधून जर गरज पडली तर पिठाचा वापर करू शकता. आता पिठाचा जो गोळा आपण बनवलेला आहे तो अगदीच जर घट्ट असेल आणि सारण जर चिकट किंवा अगदीच सैलसर झालं असेल तर पोळी लाटताना फाटू शकते, पोळपाटाला लाटण्याला चिटकू शकते. आता सारण जर घट्ट असेल आणि कणिक अगदीच सैल केला असाल तर सारण काठापर्यंत एकसारखं व्यवस्थित पसरलं जाणार नाही, त्याच्यामुळे काठाचा जो भाग आहे पोळीचा तो फिका लागू शकतो, पोळी अगदी खुसखुशीत होणार नाही आणि टम अशी फुगली जाणार नाही. त्यामुळे कणिक आणि खव्याचं सारण मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर केलात तर तुमची पोळी अगदी पहिल्यांदा केला तरी अगदी परफेक्ट अशी बनवून तयार होईल. इथे तुम्ही बघू शकताय अगदी पातळशी पोळी लाटली गेलेली आहे आणि सारणसुद्धा सगळ्या बाजूनी एकसारखं पसरलं गेलेलं आहे. पोळी अशी पातळ लाटायची म्हणजे तोंडात घातल्यानंतर ती विरघळते, इतकी खुसखुशीत होते. पोळी लाटून झालेली आहे, तवा गरम करायला ठेवलेला आहे, थोडंसं तेल लावून घ्यायचं तव्याला. पहिली पोळी तव्यावरती टाकण्यापूर्वी पहिल्यांदाच तेल लावायचं आहे, नंतर नाही लावलं तरी चालू शकतं. तर आता इथे तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा वापर करू शकताय. तर इथे पोळी एक बाजूनी हलकीशी झाली की आपल्याला ही थोडीशी सोडवून घ्यायची आणि हातानेच पलटवून घ्यायची. उलथण्याचा वापर केला तर पोळी फाटू शकते. तर इथे गॅस अजिबात वाढवायचा नाही आहे, मध्यम ते बारीक गॅसवरतीच ही पोळी खमंग अशी भाजून घ्यायची आहे. पोळी जितकी छान खमंग भाजाल आणि खरपूस भाजाल ना तेवढी ती चवीला लागते आणि जास्त दिवस टिकते. सुरुवातीला ही पोळी अगदीच मौसूद असते, त्यामुळे 2-3 वेळेला हातानेच पलटवायची, त्यानंतर मात्र तुम्ही उलथण्याचा वापर करू शकता. पोळीला दोन्ही बाजूनी तेल किंवा तूप लावत ही पोळी छान खमंग आणि खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. पोळी लाटताना अजिबात फाटली नसेल तर या सगळ्या पोळ्या अशा मस्त टम्म फुगलेल्या तयार होतात. आता ही पोळी खायची कशाबरोबर, तुम्ही नुसतीच खाऊ शकताय किंवा तुपासोबत ही पोळी खूप छान लागते. गरम गरम खाल्ला तरी चालेल, पण दुसऱ्या दिवशीपासून ही पोळी खाल्लात तर अगदी जास्त छान लागते. छान कडक झालेली असते आणि अगदी तोंडात टाकताच त्याचा तुकडा मेल्ट होतो. इतकी छान खुसखुशीत आणि चविष्ट अशी ही खव्याची पोळी आपली तयार होते. याच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर या पोळ्या तुम्ही प्रवासाला नेण्यासाठी करू शकता, गोड काहीतरी खायचं आहे वेगळं तर ही अशी पोळी करू शकताय. कोणत्याही सणाला आपण नेहमीच पुरणपोळी करतो, तर अशी ही खव्याची पोळी तुम्ही नक्की करून बघा किंवा मुलांना डब्यात देण्यासाठी सुद्धा खूप छान आहे. तर सगळ्या पोळ्या अगदी छान तयार होतात आणि इथे तुम्ही बघू शकताय सगळ्या पोळ्या अगदी टम्म फुगलेल्या तयार झालेल्या आहेत. अगदी परफेक्ट असं कणिक आणि सारण जे तयार झालेलं आहे त्याच्यामुळे सगळ्या पोळ्या अशा परफेक्ट आणि मस्त टम्म फुगलेल्या खुसखुशीत तयार झालेल्या आहेत.
तर इथे पोळी मी काढून घेते. तर अगदी छान अशा या नाजूक तोंडात विरघळणाऱ्या अगदी खुसखुशीत अगदी सारण काठापर्यंत पसरलेल्या या चविष्ट खव्याच्या पोळ्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. या अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेल्या टिप्स वापरून तुम्ही जर ही खव्याची पोळी केलात, अगदी पहिल्यांदा केलात तरीही अशीच परफेक्ट खव्याची पोळी तुमची तयार होईल. इथे ही पोळी तुम्ही बघू शकता अगदी खुसखुशीत झालेली आहे आणि याचं सारण तुम्ही बघू शकता अगदी काठापर्यंत जे खव्याचं सारण आहे ते पसरलेलं आहे. पोळी अजूनही गरम आहे त्यामुळे खवा थोडासा मेल्ट झालेला आहे. पोळी थंड झाल्यानंतर खवा सेट होतो आणि खवा पोळीमध्ये असा पसरलेला दिसतो. अगदी परफेक्ट अशी ही खव्याची पोळी आपली तयार झालेली आहे आणि अगदी खुसखुशीत झालेली आहे. तुम्ही बघू शकता एक तुकडा मी तुम्हाला तोडून दाखवते. तोंडात घातल्याबरोबर विरघळणारी अशी ही परफेक्ट खव्याची पोळी तुम्ही सुद्धा या पद्धतीने करून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.